छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास पुष्पगुच्छ अर्पण करण्यात येत आहे.
दादा पुढे
PM Suryaghar हस्तांतरण सोहळा हा कार्यक्रम कर्तव्य फाउंडेशनने आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी दौंड तालुक्याचे लोकप्रिय आरोग्यदूत आमदार ॲडव्होकेट राहुलदादा कुल, तसेच श्री अनुजा गांधी साहेब, तसेच श्री राजेश नायर साहेब, स्मिता जाधव मॅडम, तसेच श्री विकास अल्लट साहेब, तसेच आलेल्या सर्वच मान्यवरांचं प्रथमतः मी कर्तव्य फाउंडेशनच्या वतीने सहर्ष स्वागत. दौंड तालुक्याचे लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट राहुलदादा कुल यांचा सन्मान दोरगे सर यांनी केला. राजेश नायर साहेब यांचा सत्कार, स्मिता जाधव यांचा सत्कार कर्तव्य फाउंडेशनच्या उपाध्यक्षा सौभाग्यवती शोभाताई श्याम कापरे यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. श्री विकास आल्लड सर यांचा सन्मान आमचे युवा सहकारी विजयराज दोरगे यांनी करावा अशी त्यांना मी विनंती करतो. प्रशांत शाह साहेब डायरेक्टर या सरांचा सत्कार भांडगाव ग्रामपंचायतचे सदस्य आमचे युवा सहकारी प्रमोद दोरगे यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. श्री राजेश नायर सर यांचा सत्कार करण्यात येत आहे कर्तव्य फाउंडेशनच्या वतीने. त्यांचा सत्कार भांडगाव विकास सोसायटीचे माजी संचालक मोहनदादा दोरगे यांनी करावा अशी मी दादांना विनंती करतो. दौंड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक सन्माननीय अशोक मामा फरगडे यांचा सत्कार करण्यात येत आहे. त्यांचा सत्कार धुळानाना भिशे यांनी करावा अशी त्यांना मी विनंती करतो. सर्वच पत्रकार बांधवांचं स्वागत करण्यात येत आहे, तसेच त्यांचा प्राथमिक स्वरूपात सत्कार करण्यात येत आहे. प्रथमतः प्रकाश काका शेलार यांचा सत्कार विजय दोरगे यांनी करावा.
कटके सरांचा सत्कार लक्ष्मण लालूनाना दोरगे यांनी करावा अशी मी विनंती करतो. आलेल्या सर्वच मान्यवरांचं कर्तव्य फाउंडेशन तसेच भांडगाव ग्रामस्थांच्या वतीने मी सहर्ष असं स्वागत करतो. वेळेअभावी चुकून जर कुणाचा नामोल्लेख राहिला असेल तर मी भांडगाव ग्रामस्थ व कर्तव्य फाउंडेशनच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो व पुढील कार्यक्रम सुरू करतो. PM Suryaghar हस्तांतरण सोहळा या योजनेतून या कार्यक्रमासाठी अहोरात्र ज्यांनी सहकार्य केलं, 77 कुटुंबांना सूर्यघर बसवण्यासाठी जे लागणारा वेळ, त्यांच्यासाठी जे सहकार्य केलं कर्तव्य फाउंडेशनसाठी, त्याच्यामध्ये युवा सहकारी रवींद्र जाधव, पोपट चौधरी, शेखर दोरगे, गणराज डोबे या युवकांचा तालुक्याचे लोकप्रिय आरोग्यदूत आमदार ॲडव्होकेट राहुलदादा कुल यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात येत आहे. कृपया त्या युवकांनी विनाविलंब व्यासपीठाजवळ यावं व त्यांचा सत्कार स्वीकारावा. रवींद्र जाधव, पोपट चौधरी, शेखर दोरगे, गणराज डोंबे या युवकांना विनंती करण्यात येत आहे की आपण आपला सत्कार स्वीकारावा.
हा ठीक आहे, इकडे समोर.
PM Suryaghar या योजनेतून कर्तव्य फाउंडेशनने गावामध्ये 77 कुटुंबांना मोफत सूर्यघर दिलेलं आहे. तरी प्रत्येक कुटुंबाला कर्तव्य फाउंडेशनबद्दल आदर, प्रेम किंवा सद्भावना व्यक्त करायच्या आहेत, परंतु वेळेअभावी प्रत्येकाला इथं बोलणं शक्य होणार नाही. तर 77 पैकी फक्त एकच कुटुंबातील एक युवक 77 कुटुंबाच्या वतीने आपल्या भावना इथं व्यक्त करतील. त्यांचं गणेश डोंबे या युवकांना मी विनंती करतो की आपण आपल्या सद्भावना कर्तव्य फाउंडेशनबद्दल ज्या आहेत त्या थोडक्यात व्यक्त करावात.
बंधू आणि बहिणींनो, आज आपण इथं एक 2024 मध्ये जे PM योजना चालू केली, PM योजना अंतर्गत म्हणजे देशाची जी काही आपली सौर ऊर्जा आहे, त्या सौर ऊर्जेला आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात वाढवण्यासाठी जे प्रयत्न करायचे आहे, ते प्रयत्न करण्यासाठी त्यांनी ती योजना चालू केली आणि 2025 मध्ये जास्तीत जास्त त्याचा कल आपल्याकडे वाढत चाललेला आहे. परंतु कर्तव्य फाउंडेशनचे जे काही अध्यक्ष आहे, ज्यांचं म्हणजे फाउंडेशनचे ज्यांनी मेन आहेत ते आपले श्याम कापरे, त्यांचा सर्वप्रथम मी आभार मानतो. कारण का पैसा आणि वेळ ह्या गोष्टी प्रत्येकाकडे असतात, परंतु विषय असा असतो की योग्य वेळेत योग्य डिसिजन घेऊन ह्या गोष्टी फ्युचर कालावधीसाठी आपल्याला नेणं ह्या खूप गरजेच्या असतात आणि त्यांची ही गोष्ट वाखणण्याजोगी आहे. आणि आपल्या भांडगाव परिसरातील ज्या काही नामउल्लेख जे फ्लेक्सवर आपण कंपन्या केल्या त्यामध्ये एमक्युअर आणि वेस्टर्न मेटल आणि आवेत लाईफ सायन्स या तिन्ही कंपन्यांच्या अंतर्गत आपल्याला निधी उपलब्ध झाला आणि तो निधी योग्य सोलारसाठी यूज करायचं काम माननीय श्यामांना यांनी केलं. पहिले म्हणजे पाहिलं तर काय होतं, वेळेअभावी आता ते पुण्याला असतात, तरी पण वेळात वेळ काढून त्यांनी आपल्या भांडगाव परिसरासाठी 77 कुटुंबांसाठी जे काही सौर ऊर्जा प्लांट बसवले, त्याच्यासाठी वेळात वेळ काढून प्रत्येक घरी जाणं त्यांना जाणं शक्य नव्हतं, तरी पण ते वेळात वेळ काढून तिथे गेले. प्रत्येकाच्या इथं जाऊन त्यांचं कामाची पद्धत वगैरे ज्या काही नेमून दिलेल्या एजन्स्या होत्या त्यांची पाहणी केली आणि त्यामुळं ते काम सक्सेस झालं. आज भांडगावमध्ये 77 जणांना जर आपण सौर ऊर्जा आपण त्याला रूफटॉप म्हणतो ते झालं, म्हणजे 77 जणांचं जे काही मंथली कन्झम्पशन आहे त्याची बचत होणार आहे आणि त्याच्यामुळे MSCBचा बऱ्यापैकी तो फायदा होतो. आणि MSCBचा फायदा आणि फ्युचरमध्ये काय होतं, आज ना उद्या तुम्हाला हे काळाची गरज आहे. रूफटॉप हे फ्युचरसाठी खूप म्हणजे एक आपण त्याला म्हणतो की त्याची तोडच नाही कुणाला, कारण जे काही फॉसिल फ्युल्स असतं ते आज ना उद्या संपणार आहे. त्याच्यामुळे मी सर्वांना रिक्वेस्ट करतो, ह्याच्यात श्यामांनानी जो काय उपक्रम चालू केलेला आहे त्याला तुम्ही आम्ही सहकार्य करून अजून त्याच्यात वाढ करावी ही सर्वांना विनंती करतो. आणि श्यामांनांचं तसेच इथं मंचावर असलेल्या प्रत्येक ज्या ज्या व्यक्तींनी या फाउंडेशनला मदत करायचा प्रयत्न केला त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद करतो. आणि तुमच्या किंवा माझ्या माहितीसाठी फक्त एवढंच सांगतो की आपण जे रूफटॉप बसवलंय त्याचं जे काही सोलार 1 kWचं आहे त्याला एक पर डे त्याचं कन्झम्पशन आपलं 5 ते 6 युनिट जनरेट होतात आणि तुमची आमची मागणी फक्त एक साधारणपणे 3 ते 4 युनिट असते. त्याच्यामुळं आपण इनडायरेक्टलीपणे देशाला सहकार्य करतोय ही भावना प्रत्येकाच्या मनात येणं अपेक्षित आहे आणि त्याचा उपयोग आपल्याला इन फ्युचर होणार आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी रूफटॉप श्यामांनाच्या फाउंडेशनला सहकार्य करावे अशी मी सर्वांना विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
माझा ध्यास माझे गाव भांडगाव सौर ऊर्जेचे गाव हा ध्यास उराशी बाळगून आपल्या सर्वांचे युवा सहकारी श्यामांना कापरे हे काम करतात, त्यांचं कर्तव्य फाउंडेशन काम करतं. मी सर्व ग्रामस्थांना एक विनंती करतो की कर्तव्य फाउंडेशनसाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजून त्यांचं प्रोत्साहन भविष्यात वाढवायचं आहे. यानंतर स्मिता जाधव मॅडम या थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करते.
आणि मी नूतन रिन्युएबल एनर्जीजमध्ये चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून काम करते. आम्ही PM सूर्यघरसाठी खूप ठिकाणी काम केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पंतप्रधान मोदी सरांनी 2023मध्ये आपल्याला एक रिन्युएबल एनर्जी म्हणजे सूर्य हा उगवता, सकाळी उगवतो, संध्याकाळी मावळतो आणि एक नॅचरल सोर्स आहे, त्याच्यापासून स्वतः पॉवर तयार करण्याची परमिशन दिली. ही परमिशन आहे, म्हणजे जी एनर्जी आपण घरामध्ये वापरतो ती आपल्याला गव्हर्नमेंटकडून घेण्याची सक्ती होती, ती आपण आपली स्वतः तयार करण्याची एक मुभा, एक सहकार्य आपल्याला गव्हर्नमेंटनी केलं होतं. त्यानंतर आम्ही या प्रोग्राम अंतर्गत ऑलमोस्ट 1500 घरांवरती काम केलेलं आहे आणि खूप चांगले रिझल्ट लोकांना याचे येतात, कारण सूर्य हा दररोज उगवतोय. भारतासारख्या देशामध्ये सूर्याचं जे काही एक्सपोजर आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याचा वापर आपण सगळ्यांनी करावा. त्याच्यासाठी गव्हर्नमेंटने आपल्याला दोन सपोर्ट दिले. त्यातला एक आहे नेट मीटरिंग, ज्याला आपल्या MSEDCL कडून खूप मोठ्या प्रमाणात सपोर्ट लागतो आणि मी त्यासाठी पहिल्यांदा केडगावच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियर अल्हाट सरांचा खूप आभार मानते, कारण त्यांच्याशिवाय हे काम इतक्या लवकर होणं शक्यच नव्हतं. ही खूप मोठी प्रोसेस आहे. तुम्हाला दिसताना इथे फक्त काही पॅनल्स आणि मीटर बॉक्स दिसत असतील, पण हे तितकं सोपं काम नाही आहे. हे करण्यासाठी आम्हाला आणि बॅक एंड टीमला खूप मेहनत करावी लागते आणि या कामामध्ये अल्हाट सरांनी आणि कटके सरांनी खूप सहकार्य केलेलं आहे. म्हणजे आम्ही खूप ठिकाणी काम करतो. हे काम होण्यासाठी मिनिमम 90 दिवस तरी लागतात. 3 महिन्यांचं ही प्रोसेस आहे, ती सरांनी 2 दिवसांमध्ये केलेली आहे. म्हणजे दादांना मी या ठिकाणी हे सांगण्यासाठी वेळ मागत आहे की सर, केडगाव एक्झिक्युटिव्ह ऑफिसर्स आणि ऑफिसने खूप सहकार्य केलं इथे सूर्यघरचं काम कंप्लीट करण्यासाठी आणि हा प्रोग्राम त्यांच्यामुळे तर सक्सेसफुल झालेलाच आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्रोग्राममध्ये सगळ्यात जास्त एनर्जी जर कोणी लावली असेल तर आपल्या कापरे सरांनी लावलेली आहे. मी कंपनीमध्ये चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून काम करते, मला माहिती आहे की किती छोट्या छोट्या गोष्टींवरती लक्ष द्यावं लागतं. पण श्याम कापरे सरांकडे बघितल्यानंतर मला असं वाटतं की आम्ही काहीच काम करत नाही. त्यांनी जे काही स्टार्ट टू एंड म्हणजे कन्झ्युमरकडून त्यांना ते पटवून देणं की हे तुमच्या फायद्याचं आहे आणि हे फ्री ऑफ कॉस्ट तुमच्यासाठी केलं जात आहे. मी हेही तुम्हाला सांगू इच्छिते की आम्ही सातारा साईडला पण 350 घरांवरती काम करतोय. तिथे लोक तयार होत नाहीयेत, म्हणजे फ्री मिळत असलेली ऊर्जा घ्यायला सुद्धा लोक तयार होत नाही आहेत. त्याला बरीच वेगवेगळी कारणं आहेत. तर लोकांना या प्रोग्रामसाठी कन्वर्ट करणं हे खूप डिफिकल्ट जॉब आहे आणि तो श्याम कापरे सरांनी त्यांच्यावरती असलेला, तुम्हा लोकांचा त्यांच्यावरती असलेल्या विश्वासामुळे शक्य झालेला आहे. आणि तुम्ही घेतलेलं हे पाऊल हे फक्त तुमच्या एका घरासाठी नाही आहे, हे जगासाठी महत्त्वाचं आहे, कारण जेवढी ऊर्जा आपण आता ह्या 77 घरातून निर्माण करणार आहोत, त्या घरात ती ऊर्जा निर्माण करण्यासाठी लागणारी झाडतोड म्हणजे ट्री कटिंग हे खूप मोठ्या प्रमाणात वाचलेलं आहे. ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड डिपॉझिशन खूप सेव्ह करणार आहोत आपण या प्रोग्राममधून. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरापासून सुरुवात करून जागतिक वर्ल्ड लेवलला ह्याचा रिझल्ट देणार आहात. त्यामुळे मी ज्या घरांनी हे लावून घेतलेलं आहे त्यांचे तर खूप धन्यवाद मानते. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तुम्हाला कॉन्फिडन्स देते की तुम्हाला कुठल्याही प्रकारची यात आलेली अडचण असेल, टेक्निकल असेल किंवा कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम असतील तर आम्ही सदैव तुमच्याबरोबर आहोत. आणि कापरे सरांचं, श्याम कापरे सरांचं धन्यवाद मानते की तुम्ही आम्हाला ही अपॉर्च्युनिटी तर दिलीच दिली, पण तुम्ही जेवढी मेहनत या कार्यक्रमामध्ये घातलेली आहे या प्रोग्रामला सक्सेसफुल करण्यासाठी, एक कंपनी म्हणून नाही पण एक माणूस म्हणून तर मी खूप तुम्हाला आभारी आहे या विषयासाठी. आणि ज्या कंपन्यांनी या ठिकाणी अर्थसहाय्य केलेलं आहे, कारण तुमच्याकडे बरेचसेच मार्ग आहेत हे पैसे रूट करण्यासाठी, पण तुम्हीही जो विश्वास दिला या कार्यक्रमाला फंडिंग करण्यासाठी, तर thank you very much. आणि आम्ही तुम्ही दिलेल्या विश्वासासाठी नक्कीच सक्सेसफुली या लोकांना जितके चांगले चांगले रिझल्ट देता येतील ते त्याचा प्रयत्न नक्की करू. Thank you.
Vikas Allad sir हे आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करतील.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या दौंड तालुक्याचे दमदार आमदार, जे आरोग्यदूत म्हणून ओळखले जातात, राहुल दादा कुल, आणि हे जे PM Surya Ghar ज्यांच्यामुळे शक्य झाले असे आपले ते श्याम कापरे साहेब, याला PM सूर्यघरला CSR म्हणजे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी याच्यामधनं जो कंपन्यांना फायदा होतो त्यांनी जो देऊ केलेला आहे उदारमानानं, ते आपले गांधी साहेब, नायर साहेब आणि ॲव्हर्टन कंपनीचे रिप्रेझेंटेटिव्ह. माननीय नरेंद्र मोदी साहेब जेव्हा सत्तेवर आले तेव्हा त्यांनी हा आपला PM Surya Ghar हा कार्यक्रम जाहीर केला. याच्यामधनं दोन तीन गोष्टी असतात. म्हणजे आता MSEB म्हणून आम्ही जर पाहिलं तर तुमच्यापर्यंत लाईट पोहोचवायची म्हणजे नागपूरला जनरेट करायची, चंद्रपूरला जनरेट करायची आणि तुमच्यापर्यंत आणायची. त्यात लाईनचा लॉस असतो 8% आणि इथं डिस्ट्रीब्युशनचा लॉस असतो 8%, म्हणजे मिनिमम आपला लॉस असतो 16%. तर आपलं जे सूर्य आहे त्याच्यातनं आपल्याला फुकट वीज मिळते. सोलरचं जसं हे चालू, सोलरचं युग चालू झालं आहे म्हणायला काय हरकत नाही. जसं सोलरचं युग चालू झालं, पंतप्रधानांनी हे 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 म्हणजे हेरलं आणि सुरुवातीला 2026चा एक टप्पा दिला की आपल्याला एवढ्या एवढ्या मेगावॅटची सोलरचे जनरेशन करायचे आणि आता 2030पर्यंत आपल्याला टप्पा दिलेला आहे. याच्यामध्ये काय होणार आहे, आपली वीज जिथं लागणार आहे तिथंच तयार होणार आहे. म्हणजे जी नागपूरला जनरेट करतो, चंद्रपूरला जनरेट करतो, त्याच्यामध्ये लॉस होतो तो होणार नाही. आता आपण बऱ्याच गावामध्ये पाहतो की ज्याचं कोपऱ्यात घर असं त्याला व्होल्टेजच मिळत नाही. तसा प्रॉब्लेम आपला टेल एंडिंगला राहणार नाही, कारण की वीज तुमच्याकडेच तयार होणार. आमच्या जो इन्फ्रास्ट्रक्चरवरती जो तिकडनं वीज इथं आणायचा आणि इथं द्यायचा जो ताण असतो तो कमी होणार आणि तुम्हाला तो मिळणार.
आता हे सगळं घडून आणायचं गावागावामध्ये म्हणजे अवघड परिस्थिती असते, कारण की पर KW तसा जर पाहिला तर दादा 60 ते 70 हजार रुपये खर्च येत असतो आणि एवढा सामान्य नागरिक तो पेलत नाही. म्हणून पंतप्रधानांनी जे रेसिडेन्शियल ग्राहक आहेत त्यांना 3 KWपर्यंत, म्हणजे पहिल्या KWला 30,000, दुसऱ्याला 30 आणि तिसऱ्या KWपर्यंत, असे 3 KW जर तुम्ही स्वतःहून केलं तर 78,000ची सबसिडी आपल्याला मिळते. याचा फायदा किती आहे प्रत्येकाने जाणून जर घेतला, समजा आत्ताचं 1 KWचं जनरेशन आहे त्यातनं तुमचं मिनिमम ॲव्हरेज 120 ते 130 युनिट जनरेट होणार आहे. म्हणजे ज्या घराचा वापर 120 युनिट आहे त्याचं वीज बिल दादा शून्य होणार आहे. त्याला फक्त स्थायी वीज भार आहे ना तेवढाच द्यावा लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही वापरापेक्षा जास्त जनरेट केलं तर त्याचं तुम्हाला वार्षिक क्रेडिट मिळणार आहे. म्हणजे MSEB purchase करायला समजा 3.5 रुपये वर्षाला घालवत असते ॲव्हरेज युनिटला, तेवढ्या युनिटनी तुम्हाला 31 मार्च झाल्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये जर तुम्ही जास्त एक्सेस जनरेशन केलं असेल तर तुम्हाला त्याचं क्रेडिट मिळणार आहे. म्हणजे पुढच्या वर्षी जर तुम्ही, म्हणजे दोन गोष्टी आहेत, जर तुम्ही जास्त केलं तर तुमचं येणारे फीज पण बंद होईल हा. आणि जर तुमचं जनरेशन हे कमी असेल आणि वापर जास्त असेल तर ते जुजबी बिल जे काय आहे तुम्ही एक्सेस वापरलेलं आहे त्याचं तुम्हाला बिल येणार आहे. एवढी सुविधा म्हणजे हे तुम्हाला आत्ता ह्या श्याम कापरे साहेबांनी घेतलेल्या इनिशिएटिव्ह आणि ह्या लोकांच्या कॉर्पोरेट रिस्पॉन्सिबिलिटीमधनं कमी होणार आहे. श्याम कापरे साहेबांनी हे एक रोपटं लावलेलं आहे, याचा वृक्ष व्हायला वेळ लागणार नाही, कारण की त्यांची जर मी मेहनत पाहिली, कारण की पहिल्यांदा बातमी दिली होती त्यांनी पेपरला, मी लगेच कटके साहेबांना ती बातमी पाठवली, कोण व्यक्ती आहे आणि काय काम आहे. त्यांनी श्याम कापरे सरांचा कटके साहेबांनी पाठपुरावा घेतला आणि त्यांची म्हणजे आपण म्हणतो ना सामाजिक कार्य हे घरातनं करायचं आणि गावातनं करायचं, हे म्हणजे आपलं एकदम परफेक्ट उदाहरण आहे श्याम कापरे साहेब, की त्यांनी सामाजिक सुधारण्याची आपल्या गावातनं सुरुवात केलेली आहे आणि 77 लोकांना आज एवढं सोलर बसून झालेलं आहे. एवढ्या एकाच वेळी 77 घरांना मला नाही वाटत कोणी केलं असेल. हे जे झालंय ते आपल्या भांडगावमध्ये श्याम कापरे साहेबांमुळे झालेलं आहे. आता काय जास्त बोलायचं नाही. मी श्याम कापरे साहेब, आमच्या नूतन रिन्युएबलचा जाधव मॅडम, वेस्टर्नचे गांधी साहेब, MQRचे नायर साहेब, या सर्वांचं आभार मानतो की हे सगळं हे त्यांच्यामुळे शक्य झालेलं आहे.
दोरगे सर, रमेश वत्रे, सर्व पत्रकार बंधू राजेश नायर, राहुल मोरगावकर, स्मिता जाधव मॅडम, अनुज गांधी, प्रशांत शहा, आपले कार्यकारी अभियंता माननीय आल्हाट साहेब, कटके साहेब, माननीय यशवंतरावजी कापरे, विठ्ठल दोरगे, अशोकराव दुर्गे, शिवाजीराव दुर्गे, किरण देशमुख, सर्व गावातील पदाधिकारी, सर्व ज्येष्ठ मंडळी, तरुण वर्ग, महिला भगिनी, उपस्थित बंधू भगिनींनो, माझ्या आधी कर्तव्य फाउंडेशनच्या सगळ्या कामाचा आढावा झालेला आहे आणि श्याम कापरे यांनी जे मनोगतामध्ये सांगितलं की मी भांडगावच्या मातीपासून कधी दूर जाणार नाही आणि ती गोष्ट डोळ्यासमोर ठेवूनच त्यांनी या परिसरामध्ये नेहमीच सामाजिक काम केलं. बऱ्याच वेळेला त्याचे माझे सरळ चर्चा कमी होते, आमची वादाची चर्चा जास्त होते, परंतु शेवट मात्र लोकांच्या हिताचाच असतो. त्याचंही काही फार स्वतःचं नसतं, माझंही काही स्वतःचं नसतं, परंतु एक दिशा असताना एखाद्या चांगल्या कामामध्ये चांगलं काम करण्यासाठी काही मतभेद होणं हा या प्रक्रियेचा भाग आहे. परंतु शेवटी आम्ही सगळेजण या मातीशी इमान ठेवून काम करतो. शासकीय योजनेमधून खूप काही कामं आपल्या भागामध्ये होत आहेत, परंतु शासकीय योजनेच्या बाहेर जाऊन आपल्या सगळ्यांची काही कर्तव्य आपल्या भागासाठी आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न सगळ्यांनी केला पाहिजे आणि ते कर्तव्य पूर्ण करण्याचा प्रयत्न कर्तव्य फाउंडेशनच्या माध्यमातून होतो. जेवढं अधिकाराकडे पाहतो, अधिकारासाठी आपण जेवढा संघर्ष करतो तेवढीच आपली जबाबदारी आपलं कर्तव्य पार पाडण्याची आपल्या राज्यघटनेने दिलेली आहे आणि ती कदाचित कर्तव्य फाउंडेशनच्या माध्यमातून हळूहळू का होईना लोकांच्यापर्यंत पोहोचतीये. लोकांच्यामध्ये बदल होतोय, मानसिकतेत बदल होतोय, आपलं गाव स्वच्छ व्हावं, सुंदर व्हावं, सुविधा व्हाव्या असा सगळ्यांचा प्रयत्न होतोय आणि श्याम कापरे व त्यांच्या कर्तव्य फाउंडेशनच्या माध्यमातून हे काम पुढं चाललंय याचा मला निश्चितपणे आनंद आहे आणि या परिसरातील सर्व उद्योजक यासाठी सहकार्य करताय ही सुद्धा चांगली गोष्ट आहे. नायर साहेब बऱ्याच वेळेला कंपनी दौंडमध्ये, कॉन्ट्रॅक्टर भोसरीचा, CSR मुंबईला, हे काही बरोबर नाही. आता मी जर मतदारसंघात माझ्या चाललेली कामाची थोडक्यात जर माहिती सांगितली, कदाचित 2-4 महिने मी थोडा जास्त पळापळीमध्ये होतो, कारण की शासनाचा 100 दिवसाचा जसा कार्यक्रम होता तसा माझा सुद्धा 100 दिवसाचा कार्यक्रम फार जाहिरात न करता मी हाती घेतला होता आणि त्या माध्यमातून या परिसरामध्ये काही खूप मोठे निर्णय या 2-4 महिन्यामध्ये होत आहेत आणि त्याच्या माध्यमातून हा तालुका योग्य दिशेने नेण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. परवाच मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानले की जवळपास 5262 कोटी रुपयाचा पुण्याला जोडणारा हा बोरी भडकपासून हडपसरपर्यंतचा पूर्ण उड्डाणपुलाच्या कामाला राज्य शासनानं मंजुरी दिली आणि पुण्याकडे जाताना जी समस्या असते ती कमी करण्याचा माझा प्रयत्न त्या माध्यमातून होता. मी सातत्यानं खरं तर केंद्राकडे पाठपुरावा करत होतो. मी गडकरी साहेबांना किमान 10-20 वेळा भेटलो, दिल्लीला गेलो, पाठपुरावा केला. आता राज्य शासनाच्या पुढाकारानं तो सगळा प्रकल्प मार्गी लावतोय आणि दौंड आणि पुण्याला जोडणारा हा अतिशय महत्त्वाचा प्रकल्प दौंडच्या विकासाला गती देणारा ठरेल.